अरे नाम्या चाललाय वाटतं अण्णा. तोंड चुकवतोस वय रे. ऊन केवढं पडलंय, सावली मिळावी म्हणून डोसक्यावर पेपर धरलाय. त्या उधारीचं काय येड का खुळं तुम्ही? मी खुळा? अहो अहो तसं नाही म्हणत मी. एवढ्या सकाळी सकाळी कुठं चाललोय बोंबलत? तुमचे पैसे आणाया. तू काय बी कर, तू पैसे नाही दिले ना तर मी सरळ तुझ्या सासऱ्याकडे जाईल. हां हां. अहो अहो तसं नका करू, मी तुमच्या तांगड्या ओढतो. माझ्या तांगड्या ओढतो म्हणजे पाया पडतो मी. त्याचं काय, मी तुक्याकडे चाललो. पैसे तुक्या पैसे देणार? तुक्याचा बा देईल, त्याला उसने दिल्यात. तुक्याकडनं पैसे घ्यायचं आणि ते तुम्हाला द्यायचं. येऊ मी, बघतो मी तुझी वाट बघा. तुक्या तू वेळेवर आलास, देवाकडं आल्यावर आलोय बघ. येडा की खुळा तू. मला 50 रुपये उसने पाहिजे होते बघ, द्रौपदीला द्यायचे आहेत. तिला जर नाही दिले तर ती माझी तिरडीच बांधल र. मी तुझ्याकडं 30-35 रुपये मागायला आलो.
येडा की खुळा तू.
काय झालंय बघ ते.
काय?
उघड्यापाशी नागडा गेला आणि सऱ्याला ठिवानी मेला. राम राम मालक, मी जातोय बाजाराला. गाढव घेऊन बाजार करायचं म्हणजे अडचण येते बघा.
राम राम.
तेव्हा म्हणलं गाढव इथं बांधलं तर चालेल का? उधार नाही घेणार, 1 रुपया देईन त्याला. काय होतंय मला शहाणं आहे ना व? लाता बिता तर मारत नाही ना? तुम्ही गाढव हाय, माणसापरी अक्कल हाय म्हणलं त्याला. बांधा मग, काय होतंय? राम राम पाहुणं, मी नाना कुंभार. तुम्ही तर काही कुंभार दिसत नाही, पर हे गाढव इथं कसं? त्याचं काय आहे, सकाळी एक जण मांजर पाळतंय, कोणी कुत्रं पाळतंय, कोणी वाघ सिंह पाळत्यात, तसं आम्ही गाढव पाळलं. गाढव लय छान आहे, लय लय दिवसापासून विचार करतोय मी की एखादं गाढव खरेदी करावं. तेव्हा म्हणलं आपलं 10-20 बाजार शोधून हुडकून सापडून आणलंय गाढव. लय गुन्हे गाढव आहे. म्हणजे काय, घोड्याच्या रेसमध्ये आहे ते. हा, काय किंमत घेताल आता तुमच्या मनातलं तर बाजारी एक जण आम्हाला 150 रुपये द्यायला चालता, पण आम्ही म्हणले हा जमणार नाही. हा राहू दे राहू दे, बघतो मी दुसरीकडं. थांबा थांबा, असं काय करताय? सांगा तुमचा आकडा सांगा. पण आपल्याला परवडत नाही बघा. मी म्हणतोय तुकोजीराव, तुम्ही तरी ताणून धरताय कशा पायी? 100 रुपये म्हणजे गरीब आहे माणूस, तुमच्या आई यायच्या अगोदर हा 14 मिटून टाका. तर हे घ्या पैसे, हे घ्या पैसे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, बाजाराकडे घेऊन जाऊ नका गाढव. बाजारात गर्दी लय मोठी आहे. गावाला थेट वळसा मारून गावाकडे निघून जातो मी. नाम्या, बायकोचं घोंगट फिरलं का नाही? <laughs> मायला तुक्या मानलं तुला.